दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील नियोजन भवन येथे जिल्ह्यातील नागरिकांच्या तक्रारी आणि समस्यांचं निवारण करण्यासाठी पालकमंत्री कार्यालय निर्माण करण्यात आलंय. याच ठिकाणी पालकमंत्री महोदय यांच्यासाठी सुसज्ज दालन तयार करण्यात आलं असून या दालनाचं उद्घाटन आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री jaykumargore, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. या सुसज्ज कार्यालयाचं सुशोभीकरण नेत्रदीपक असून हे कार्यालय पाहिलं की नागरिकांचे डोळे दिपून जात आहेत. अशा पद्धतीनं सुसज्ज आणि हायटेक कार्यालय सोलापुरातील नियोजन भवन येथे उभारण्यात आलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.